नमस्कार, माझं नाव सारिका रामदास कोडे. मी अ, तसे एका कंपनीत नोकरी करते. कंपनीत सगळं चांगलं चाललं आहे, अगदी असं काही नाही आहे, पण असं वाटतं की मी जेवढा वेळ मी दुसऱ्यांसाठी काम करते तेवढाच वेळ मी स्वतःसाठी काम करून स्वतःसाठी काही जास्त पैसे कमवीन. आणि याच्या आधी मी जेव्हा व्हिडिओज बघितले यूट्यूबवरचे, खूप सा मस्त पिक्चर वाटलं नुसतंच बघून. आणि इथं आल्यानंतर ही ट्रेनिंग घेतल्यानंतर जे सरांनी क्लॅरिफिकेशन दिलं की फूड मॅनेज केल्याशिवाय तुम्हाला ती कोंबडी विकणं किंवा अंडं विकणं परवडणार नाही. सो फूड कसं मॅनेज करायचं, मला सगळ्यात जास्त हा खूप महत्त्वाचा मुद्दा वाटला की ज्याच्याकरून मी जास्तीत जास्त प्रॉफिट कमवू शकते. कालपर्यंत माझ्या डोक्यात फक्त एवढंच होतं की मी कोंबडी आणायची, अंडी आणायची, पिल्लं आणायची आणि त्यांना घरचा अ, किंवा अशा अ, म्हणजे हाय कॉस्टचंच डोक्यात गणित बसलं होतं की तेवढं देऊन. पण ॲट लास्ट की प्रोडक्शन आणि त्याला कॉस्टिंग किती लागते याचं मिळतं जुळत उदाहरण जर आपण याचं कॉस्टिंग काढलं तर कळतं की ते विकणं परवडणार आहे की नाही. तर ब्युटी ऑफ this all, मतलब हे मला इतकं आवडलं की सरांनी हे खूप क्लिअर सांगितलं. आणि दुसरी गोष्ट, लसीकरणाच्या बद्दल त्यांनी जी माहिती दिली, खरंच ती माहिती मला याच्या आधी यूट्यूबवर इतकी कधीच मिळाली नव्हती. सो ट्रेनिंग घेणं हे मस्तच होतं. म्हणजे आधी अं, कसं एखादी थेरी करा आणि मग प्रॅक्टिकलला जा. सो थेरी ही अशा पद्धतीने झाली म्हणून सर तुमचं मनापासून आभारी. शिंदे सर तुमचा पण मनापासून मी आभारी आहे. Thank you.